इकडे ओबीसी महासंघाची आजपासून जागरण यात्रा निघणार आहे. जातनिहाय जनगणनेसह इतर मागण्यांसाठी ही यात्रा असेल. नागपूरच्या दीक्षाभूमीपासून जागरण यात्रेची सुरुवात होणार आहे. ओबीसी महासंघातर्फे या जागरण यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
की राज्य सरकारने लवकरात लवकर ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी, केंद्र सरकारने ओबीसी समाजाकरता स्वतंत्र ओबीसी मंत्रालय स्थापन करावं आणि सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमाला ज्या ठिकाणी 50% स्कॉलरशिप आहे त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना 100% स्कॉलरशिप देण्यात यावी, ह्या प्रमुख मागण्या घेऊन आजपासून नागपूर जिल्ह्यामध्ये या रथयात्रेला सुरुवात होत आहे.
राष्ट्रीय ओबीसी महासंघाची जी काही या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून आजपासनं रथयात्रेला सुरुवात आहे. राज्यातल्या ओबीसींच्या वेगवेगळ्या मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, त्या मागण्यांसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघानं रथयात्रा सुरू केली आहे. त्यांच्यासोबत आम्ही आहोत.
आम्ही सगळे गट तट आमचे पक्ष सोडून या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सोबत आहोत आणि राष्ट्रीय जनगणना झालीच पाहिजे ही पण त्याची एक मोठी.